जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील आण्णा रामगोंडा शाळेजवळ इचलकरंजी भाजपाचे शशिकांत मोहिते, बाळासाहेब माने व श्रीरंग खवरे यांची शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक संजय भंडारे होते. मनपा प्रभाग बावीस मधील कार्यकर्त्यांच्या वतीने ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत जासूद आणि माजी भाजपा शहर अध्यक्ष संजय भंडारे आणि इतरांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. प्रारंभी इचलकरंजी भाजपा कायदा आघाडीचे ॲडव्होकेट भरत जोशी यांनी स्वागत करून प्रभागातील पक्षकार्याची माहिती दिली, तर संतोष कांदेकर यांनी या भागातील भाजपा कार्यकर्त्यांचे एकजूट आणि योगदान मोठं असल्याचं सांगितलं. यावेळी मार्गदर्शन करताना नूतन अध्यक्ष श्रीकांत मोहिते म्हणाले, आजपर्यंत येथील कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं, यापुढेही पक्ष बळकटीसाठी हा साथ करावी आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आदी प्रमुखांच्या विकास कामाला देशाच्या प्रगतीमध्ये सहभागी व्हा असं आवाहन केलं. तर ग्रामीण भागाचे अध्यक्ष बाळासाहेब माने यांनी कार्यकर्त्यांना एकजुटीने आवाहन केलं. श्रीरंग खवरे यांनी स्वागत सोहळ्याबद्दल कार्यकर्त्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश जाधव, आप्पा काजवे यांच्यासह राजू भाकरे, तानाजी रावळ, शिरोळ तालुक्याचे नेते पोपट पुजारी, विजय वेदपाठक, कमल तिवारी, हौसाबाई खामकर, राजेंद्र पाटील, विजय हावळे, चंद्रकांत बागडे, फुलचंद यादव, श्रीकांत सालमाळगे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, नागरिक हजर होते. नूतन अध्यक्षांचा शहरातील पहिला सार्वजनिक स्वागत सोहळा असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी नागरिक आणि कार्यकर्त्यांनीही नूतन निवडीबद्दल समाधान व्यक्त केलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.